अरे अशी काय टेन्शन मध्ये बसली?
मग आता काय करू, टेन्शनच आहे तेवढं माया मागत.
काय झालं टेन्शनला तू?
तुम्हाला माहितीच नाही का काय टेन्शन आहे?
आता काय टेन्शन घेतलं? सकाळी तर व्यवस्थित होती ना, आता काय झालं तुला?
लोकांना लेकरं बाळ व्हायला लागली, आपल्याला अजून लेकरू नाही. सगळे मला येते जाय टोंगणे मारून जातात.
अरे मग जाऊ दे, आज ना उद्या होईन.
आज ना उद्या किती झाले की आता 5 वर्ष झाले लग्नाला, आज ना उद्या अजून किती वर्ष
अरे मग आता काय करणार त्याला?
काय करणार म्हणजे?
हा
आहे का तिथं ती बाबा आलाय कसला ते, मग ती उदी देतो, ते उदी प्यायची, मग ते लेकरू होते म्हणतात.
हा
मग ती जरा बाबाला भेटायला जायचंय, चिमटे बाबा म्हणून आलाय.
आलाय होय.
हा चिमटेत असा देतो काहीतरी उदी.
पण ते असं काय कोणाचं ऐकलंय का तू एखाद्याला झालंय का कुठं काही आहे का असं?
हा झालंय, ती सविताची बहीण नाही.
अरे नाही तर आतापर्यंत लय पैसे घातलेत आपण, ते अशीच फशी त्यात कुठं बी.
मग तुम्हाला पैसा महत्वाचा आहे, लेकरू बाळ महत्वाचं नाही? हा
अरे बाबा मस्त खरं आहे तुझं सगळं, पण कवर पैसे घालायचे?
मग कोर घालायचे, मग जोवर लेकरू होत नाही तेवर पैसे घालायचे.
अरे ती ती आहे तुझं बरोबर, पण हे असे फसवगिरीची लय होत आला यांना.
हा मग
कुठं असे अंगाऱ्यावर याच्या पोरं होत्यात का?
म्हणजे तुम्हाला काहीच घेणं देणं नाही. लोकांनी मला नावं ठेवू द्या, तुमच्या आई बापाने मला बोलू द्या, नंदा जावा सगळ्यांनी बोलू द्या, तुम्हाला पैसा महत्वाचा आहे, माझं महत्वाचं नाही.
अरे तुझी तू बी महत्वाची आहे, पण जर आपल्या नशिबातच नसेल तर काय मग राहत पाहिजे
हा मग नशिबात नसेल म्हणजे मस्त नशिबात आहे, तुम्हालाच होत नाही देवधर्म करायचे.
ते नशीब. अरे देवधर्म करू करू तर आता तू सांगते माग बोकाड कापलंय, एक ठिकाणी बकर कापलंय, तरी बी काय व्हायना. कुठं गेली आता याच्या अंगाऱ्याने होईन होय.
बोकाड कापलं, बोकाड कसले चांगल्या मनाने कापलं का?
मग चांगलं म्हणजे आता काय अख्खं गाव जेवून गेलंय.
त्या बोकाडवाल्याचे पैसे दिले का?
पैसे मग काय अजून ठेवले होय त्याची? काय बोलत तू?
अहो त्यो मला म्हणला पैसे नाही दिलं म्हणून तो नवस तुम्हाला पावला नाही.
अरे पण देणार आहे ना त्याचे पैसे, काय बुडावणार आहे काय मी?
कधी आता कापून पाक माणसाने खाऊन ही झाली.
अरे ती जाऊ दे, मी म्हणतो तिकडे त्याची पार राख होऊ दे, पण पैसे त्याला काय नाही म्हणलोय काय मी?
पण तुम्ही सांगा, तुमच्या बहिणीला लेकर आहे, परत जावला आहे ती, सगळ्याला आहे ती, मग मला नाही म्हणलं मला वाईट वाटेल का नाही?
बर आता ती वाईट वाटणार आणि मग तुलाच एकटीला वाईट वाटत आहे काय?
हा
मला नाही म्हणत काय चार लोक तुला पोरस्वर नाही म्हणून
कशाला काय म्हणते ती, तुम्ही एक पिऊन गप झोपताय, मी काय करावं आता?
का?
का मी बी 90 हा नाही सुरू करू लेकरू बाळ होईना म्हणून?
आता तो 90 आणल्यावर मग तर कार्यक्रमच झाला.
हो पिंटू शेठ, काय चर्चा चालली, काय चाललंय वहिनी?
हा बोला, काय चाललंय? असंच घरगुती चाललंय आमचं.
काय नाही बाबा, काय सांगू तुला.
नका सांगू, आता तुम्हाला माहिती का तिकडे दवाखान्यात काय झालंय ते?
काय झालंय?
मोकार भांडणं हाना मारे.
हा कोणाच्या?
मग तुम्हाला खबरच नाही का अजून?
अरे काय आता इथं बसलोय गावात,
अरे झालंय काय ती सांग बाबा, एक तर आमच्या डोक्याला एक टेन्शन नाही.
अहो वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, सारखे टेन्शन मध्येच असतात. जरा गावातली खबर ठेवी ना तुम्ही.
आता काय आता गावातच बसतो आता उद्यापासून जाऊन.
हाय ती की अशी पत्रकार सांगा यायला जायला,
अहो वहिनी आम्ही मित्र येतोय. बरं जाऊ ते जाऊ दे, ते माहित नाही तुला खबर काय झाली?
हा अरे नाही का मला माहित नाही, मी आज सकाळी गावातच नाही आलो.
काय डोक्यावर बिकावर पडलाय का?
ती आई ऐका ना वहिनी,
बरं ऐकत ना त्याच काय.
आता सांगाच ना तर घुमवून फिरून सांगायला लागलाय.
ती ऐका थांबा जरा, जरा करू नका. ती पारू माहिती का?
हा
पारू हिरेजवळ राहते ती.
हा पारूच काय
दारूवाली पारू.
हा तिला झाले पोरग, आता तासभर तर झालाय.
हा हा बर.
बघा, दारूवाल्या बायला सुद्धा लेकर व्हायला लागली.
अहो खरी बातमी पुढे,
काय
हा
तिचा नवरा लागला त्यासोबत भांडायला.
का
का बरं?
ते पोरग कोणासारखं दिसायला लागले म्हणून.
हा हा, दिसत असेल कोणासारखं ते आता
मग
मग आता तिचा
त्याच्या.
कोणासारखं म्हणजे
नवऱ्याचं सारखं दिसणार ना, नाही तर दिसत असेल कोणतरी
हा,
अहो तेच गोळे
आजा पंजा.
असन त्यांच्या घरात गेला असन कोणा.
काय माहिती, हिचे तिच्या घरचे आले, ह्याच्या घरचे आले, तिथं दवाखान्यात मोकार राड आहे.
मग हा,
होऊ दे ना बाबा, आम्हाला कशाला
हा
मग त्या पोरालाच विचारायचं ना त्यांनी.
सांगतो
काय थिटे?
काय
ना ना
काय झालंय मला?
नाही, काय नाही,
काय नाही ना?
बाया, आमच्या घरात
काय काय
काय झालं?
एक तर टेन्शन मरणाचं.
लागायचं तोंडाला इथं नाही म्हणलं.
हा,
इकडे तोंड कर बरं, जरासं पलीकडून काहीतरी लागले का
ना ना, तुम्ही काय माझ्या घरात नवरा बघाय आलाय का?
नाही ते खून आहे ना इथं
अहो त्या तोंडाला काहीतरी पांढरं लागलं.
लागू दे ना, माझा नवरा काय काय होईना,
लागला असेल.
होय
तुम्ही कशाला आलाय?
हिच्या तोंडाकडे बघून बोला बाबा, ही आधीच टेन्शन मध्ये आहे मरणाची.
आहे ना, खरे ना ना
एक तर आमच्या घरामध्ये मरणाचं टेन्शन आहे, तुम्ही काय कशाचं म्हणजे लेकरू
कशाच काय झालं?
काय ते आम्हाला
बाळ आहे ना म्हणून आम्ही टेन्शन घेतलंय.
आता हल्ला ना एकदा, आता
कसं होईन कसं होईन?
काय
एकदा हल्ला ना आता,
हा बरोबर आहे.
आता काय
काय हल्ला,
काय त्या नानाला विचारा काय हल्ला ते.
डबल डबल हलवायचं का?
काय हल्लाय नाना? अका नाना, मला कोड्यात बोलू नका, एक तर माझं डोकं लागलंय दुखायला.
थिट्यात प्रॉब्लेम नाही, पण प्रॉब्लेम होईल तुमच्यापाशी.
हा
ओ नाना, उगा काही फालतूच बोलू नका.
ना ना असं काय कोण
काय हा मग का आमचं देवधर्म सगळं झालंय, डॉक्टर बिक्टर सगळं चेक केलं.
तो काय बोललोय मी? खरंच बोलतोय मी. अहो देवदार मन पोरं होते का
बोकाड कापलंय, एक बकर कापलंय.
बोकडन काय होतंय मग?
बोकड कापले पोरं होते.
त्या दिवशी मुसोबाला परत कोंबडा कापला
आता ही म्हणली कुठंतरी.
पण तुझा विषय खोल झाला एवढं मला माहित,
होता.
हा
हा,
बाकी विषय घ्या.
अरे काय आडव्यात बोलताय, खरं खरं काय नीट सांग, कसला विषय?
अरे नाही, सरळ सरळ विषय तिथे बघू. अहो 100% विषयच नाही एवढे.
तिळ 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 बघा बरं, तिळला.
आता एवढे भांडण मारा मारा म्हणजे जोक नाही भाऊ.
हो
अहो काही बोलायला लागले ती.
काय मलाच काय कळणार त्यांचं.
तुम्हाला का 10 वेळा काय नेताय माणसाला?
काहीतरी बघा त्यात ना ना, पण ते आता काय मला
हा बघा तिळ बी तिथंच आहे, गालावरच तिळ बी तिथंच आहे.
हा मग मी तीच म्हणतोय, सगळ्या गावात प्रदर्शन झालं. येडे बिडे का काय आपण?
काय बोलायचं मला काय.
मला तर काय समजना बाई.
तुम्ही सरळ सरळ सांगा का काय असेल ती.
वहिनी जाऊ द्या, बाकीचं काय असं तुम्हाला पोरग झाले.
काय
हा खोटं बोलायचं काय कारण येतं
हा
म्हणजे
काय बोला तर ना ना हिला अहो
मग?
पोरग झालं म्हणजे?
त्यासाठी आत बसत ना आम्ही.
पोरग पोरग झाले तुम्हाला,
अरे पण अजून ह्या लेकरासाठी तर आम्ही देवधर्म करतो आणि कुठनं पोरग होईल?
अहो तुम्हाला झालं पण थिटेल झालं ना.
थिटेला झाले,
थिटेला झालं म्हणजे
मग
आमच्या मित्राला झाले पोरग.
तुम्ही दुसरी बायको केली काय?
नाही बाबा, काय हे काय सांगायचं मलाच काय कळणार.
बायको नाही केली मग ते नाही म्हणलं का दवाखान्यातले भांडणं मारा मारा चालले होते.
मग
हा मोकर मार मार.
अरे आता तरी स्पष्ट
त्याचा ना
तिचा नवरा म्हणतो का ही पोरग माझ्यासारखं दिसत नाही, ही पोरग दुसऱ्याच आहे
सांग.
हा
आणि ती पोरग शेम थिट्यावानी काळण टिळण दुन्यान भानगडी आहे भाऊ.
सेम टू सेम तिळ हिथंच आहे लेकरा.
अरे देवा, तुम्हाला काय लाज वाटते का नाही?
अरे अरे मी काय केलंय तेव्हा?
अहो असलं काळ कपट्या मनाचं असेल मला माहिती नव्हतं. बाहेर शेण खायचं होतं आधी सांगायचं ना, मी कशाला एवढे प्रयत्न केले असते लेकरासाठी.
हा,
अरे पेड फेडला का गाव भर तिकडं आम्ही नाचून नाचून सारं गाव भर आम्ही
अण्णा पेढे तिथं बोकडाचं नियोजन करा.
येताना बॉक्स आणायचा ना एखादा.
नाही ते पैसेच पेड 5 किलो म्हणलं, 2 किलो वाटत मला 5 किलो वाटत पेड
का तू पेड का वाटायचं?
थिट्याला पोरग झाले.
पोरग झालं ना पोरग.
काय म्हणते ते नरडीचं घोट घेईन मी आता. पटकन सांगाय मॅटर काय ते.
अरे झाला असून चुकून काही.
ओयो चुकून
ते बिलाचं काय झालं?
चुकून चुकून झाला असं?
दवाखान्याचं बिल
खरं खरं सांगा, डोक्यात घालेन आता.
आता
सांगा पटकन काय मॅटर आहे.
बोला की दवाखान्याचं बिलाचं तुझ्याच मागं लागला ना डॉक्टर.
मग काय
तिथे ती पोरग बसून ठेवले, ऍडमिट करायची, पोरग झालं आणि मग बिल आम्ही भरायची का पेड मी
बसून ठेवलं
अहो पण त्यांना नाही लेकरू झालं, तुम्ही बरंच का त्यांच्या डोक्यावर
का मोकार
दवाखान्यात हाय का
सेम टू सेम सेम टू सेम.
बाई नोंद त्यांच्या नावाची.
हा
हा घ्या
अहो लाज वाटू द्या, लाज आबरू काय हाय का नाही? अख्ख्या गावात तुम्ही तर नाचिकी केली.
काय इकडे माग बी का काय?
सांगा ही बाई कोण आहे ती?
पैसे दे भाऊ, पैसे दे.
हा
हा बिल पण घ्या आपलं ते
ते दवाखान्याचं बिल आणि पेड्याचं बिल दे.
न्या न्या
ते मोबाईलवर आहे, मोबाईल झालं गेलं गेलं.
मी काय म्हणतो ऐका ना, जाऊन दे ना, झाले तुम्हाला नव्हतं तर काय झालं?
बास
अहो, तुमच्या जिभेला हाड आहे का नाही? आणि हे माणसाडीचं असं आज तुम्हाला नाही ड्रामात कट करून ठेवलं ना तर बघा तू
अरे पण मला एक सांगा ना, बरं पहिली गोष्ट एक सांगा तुम्हाला, मी आता अक्कल देतो थोडी दोघांना बी, थोडं ऐकून घ्या माव.
काय अक्कल आता.
तिला नाही नवरा, तिला नाही कोणी, हा मग तिला आता एवढं पोरग झालं, ते तिचं कोण सांभाळायचं?
हा हा न्या तुम्ही तुमच्या घरी सांभाळा.
अरे पण बावळट आहे का तू? डोक्यात लागली का उद्याच्याला तिच्या सहित पोरासहित घरी आल्यावर काय करशील?
हा काय करशील म्हणजे मी खमके मानवड्याचा नसणार.
तू खमकीन फिमकी काय नाही.
अरे तुमच्या वंशाला दिवा
बर
ओ वंशाचा दिवा गेला पेटत.
ए, आणावं नाही.
हा?
एक काम कर ना मग, कुठे तुला तरी आपल्याला तरी कुठे पोर आहे?
हा?
म्हणजे हे तुमचंच कारस्थान आहे का?
बघा अरे पण सांभाळाय होईल ना.
अहो, तुम्हाला काय जीवाला हाड आहे का नाही?
अरे जिभेला हाड असतं का कुठं?
हा?
तिथे
माझं बाग वाटोळं
तिथे
एक काम कर,
केलं रे
दवाखान्याचं बिल मिटलं
हिच्यापेक्षा तिकडेच जा तू.
देवा, कुणाला सांगू आता मी?
अरे भांडत वहिनी, त्यापेक्षा ते बरेच गप राहतात आपलं.
घालून अरे बिनलाजा अवलाद नाही घेत ना. हा आमच्या घराचं वाटोळं करा आलात का?
ते बिलाचं पैसे आणि तेवढं
कसलं बिल जाऊ?
अहो ते नर्सला बी 500 रुपये द्यायचे, दे तेवढे
ठेवलंय म्हणे ते पोराला तिथं.
कसले पैसे?
ते लेकराचे बाळ.
बाळा त्यांच्या
अहो पण मी का देऊ? माझा काय संबंध त्या लेकराशी?
अरे तुमच्या वंशाला दिवा झाला का देऊ का देऊ का
तुमच्या नवऱ्याला पोरग झालं
असू दे की मग
तिथे तिथे एक काम कर तू, त्यापेक्षा ना आम्ही गावात जातो, 5 लोक बसू बाबा
न्यायाला कापून आणि द्या तिथं.
हो
पोरगा आणि बाया सहित त्याच्या घरी आण.
ए उगा माझ्या संसारात विष घालू नका.
मग तुम्हाला झक मारून म्हणतोय पोरग घ्या पात्र, तर तुम्ही पोरग घ्या ना, मग बाया सहित घ्या.
मग घे ना पोर,
बायासकट बायासकट ती बायाच घेऊन येतो.
काय होतंय तुला तरी?
पण लोकांचं लेकरू मी काय घ्यायचं?
लोकांचं काय थिट्याचं थिटे म्हणा माव नाही,
लोकांचं नाही, तुमच्या नवऱ्याचं ह्याचा गोंडस
अरे गप्पा राव,
थिट्याने फक्त म्हणा माव नाही.
पण झालं तर ते सावतरच ना.
कस काय सावतर झालं?
मग
अरे कसं सावतरचा विषय नाही, सगळ्या गावात चर्चा आहे थिट्याचं आहे म्हणून.
नाही,
सावतर हिला झालंय, त्याला कसं काय सावतर होईल?
ते जसं काय ना
मग
मला कस काय होईल
पण ते आज ना उद्या पलटणारच.
काय पडलं
शेवटी आईलाच आईला लेकरू जात असत.
नसतंय नसतंय, नाही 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 नाही.
तिथं त्याच्या वंशाला दिवस झाला.
मग एक काम करा, तू फारकती दे, तुला सांभाळीन तू.
मग? नाही नाही, एक काम करा, सध्या दोन्ही बी राहू द्या.
हा मग मी काय म्हणतो,
काय मोकार काय नाही लागत यांच्या.
बिनलाजवानी काय पण बोलू नका.
मोबाईल ठेवतो आणि बाया घेऊन येतो.
हा तसं करा, असू द्या.
ओ का माझ्या आयुष्याची वाटोळ करायला
का तुझा बी द्यायचा आहे मोबाईल?
हो ते जाऊ द्या, ते प्याड्याच्या बोकडात काहीतरी नियोजन लावा राव आता.
असलं तुम्ही कांड करताल मला माहिती नव्हतं.
नियोजन करा राव तेवढं.
होईन होईन सगळं होईल.
ए तुम्ही निघा इथनं पटकन निघा, नाही तर मला लाता खाचा ना आता. माझं डोकं लय टेम्परेचर वाढलंय.
ए पटकन जा तुम्ही.
निघा पटकन निघा. ए निघ तू बी.
ए तिटीला पोरग झालं रे.
आली घरामध्ये हे करायला.
चौ
गावात धोंडी होय.
ए पेड वाट रे, बोकड कापा.
नाही, ती बाई नाही घरात आली पाहिजे ना, मला ती लेकरू पण नको. माझं डोकंच काम करत नाही, तुम्ही माझं वाटोळं केलं.
मग आता त्यांना कोण सांभाळेल? असू दे.
आयला तिथे गावात भारी बापाटा झाला.
अरे हिला सांगा राव तुम्ही.
बाई कोणाची, पोर कोणाचं, काय आंजे राव, काय कळालं मला तुम्ही.
तुम्हीच काहीतरी कांड केला असेल, आमचा संसार बघवत नव्हता.
ए तिथे पेड दे रे.
घ्या, जा तूच पेड वाटीव,
काय जरी झालं ना तरी मी ती लेकरू बी घरात येऊ देत असती आणि ती बाई पण नाही. देते मी तुम्हाला सोड चिठ्ठी, मला नाही नांदायचं.
मीच जातो तिच्या घरी, जाऊ दे.
जावा, राहू द्या, मला नाही, मला कधीच हे सहन होणार नाही.
आणि मग तू एकटी काय करायची?
तुम्ही जावा,
ए नाना सांगा राव.
तिला 100 कोंबड्या घेऊन दी, 2-4 शेळ्या घेऊन दी, वळीन कडा काटन.
हा जमत आहे
मी अजिबात नसते त्या बाईला घरात येऊ देत.
बघा,
पोरगा आलाय.
तयारी कर.
मला विचार करायचा रे टाइम द्या.
आता आता कुठे विचार करते, आता विचार होऊन गेला.
ओ नाही ना, ए तिथे आरती आणले दारात सगळ्यांना.
आणलं का?
हा मग राहू दे काय, पोरगा बायको आली तुझी ती दुसरी.
राहू दे त्यांना, त्या पलीकडच्या खोलीत निमर बनव.
अयो अरे चला ना, त्याला दारात तर घ्यायला जावं लागेल ना.
मात्र डोकंच काम करेना रे देवा.
ना ना सांगा ना काहीतरी.
जा तू घ्या ना त्यांना,
आपलं कॅपॅसिटी नाही बाई, आपलं जीवाच मग आता असं वाटायला लागलं कुठेतरी जाऊन जीव विहिरीत जीव द्यावा.
नको देऊ आता, येणार देते तो रे.
असं बी काय रिचत म्हणजे आता तसं नाही म्हणलं मी.
काय हिच्यात म्हणजे लग्न लावाय तुम्ही चालता की पोरगी बघायला, चहाचा कप पेत पेत चांगले पोरगी करतो.
अरे बाण,
हा आता काय आहे तोय लोकाचं घर फोडणारे.
जाऊ दे वहिनी.
आलं काय नाना खरंच?
नाही नाही हो, मी काय म्हणायला लागलोय, ते तुझं झालंय ते झालंय, तुला वंशाला देवा भेटला ना झालंय.
हा हा
माझं काय लग्न झालेलं नाही बाबा, तू जा त्या पारूसोबत संसार कर, मी आहे वहिनीला.
काय
अरे चपली ना हानीन तुला भाड्या. हा
जर याला टाक.
कसा बोलतोय तो, तुम्हाला लाज वाटू द्या.
अरे मग त्याच्यामुळे तिला घरात घ्या तुम्ही, मग ऐका नका गावात बाबाटा करू.
नाही
चप्पल काढून देतो बायकोला हाणायला मला. ए थिटेला पोरगा झालं रे,
घे मग तो.
जाओ तुमची तुम्ही काय करायचं ते करा, मी नसते तिला घरात घेत.
नाना सांगा राव हिला.
मी का सहन करू, माझी काय चुकी आहे याच्यामध्ये?
आली ती पोर घेऊन.
अरे तिच्या मग जाऊ गावात बाबाटा करू का?
नका करू राव,
पोरगा आणलंय हो का?
बस नको राव दे, मला येत घ्या टाकली.
अरे अवदसा, तुला माझंच घर दिसलं का? जाणार पेट ना मर ना तिकडं. मी दुसरी बायको आहे का काय? अहो बोला की असं तोंडाला काय हात लावून बसलाय?
अरे काय बोलू आता?
तुझ्या तर आता ए, निघ चल घराच्या बाहेर. मला घराच्या बाहेर निघ म्हणते.
अरे मग आता आहे ना, एक काम करा, दोघी नका निघू, दोघी बरा.
हा मग ए, सोडतो इकडं. लेकराला तर आता आधी करेल.
तुझी.
अरे पण घे ना सन्मानाने यार, जाऊ दे ना, काय पडलं तुला?
चला आपल्या घरी. पप्पाचं मुख घे, पप्पाचं मुख घे.
अयो.
घेतला बघ.
अरे तू आई ही लय प्रकरण वाढन मोकार हाय, ती बी जाईन आपलं सगळं.
शेम फिटेवान दिसतंय रे.
सेम ही बघ नाही तर ती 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 हो.
बा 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 बा, इथं तिळबी त्याच्या.
पप्पा
आता कसं करायचंय?
घ्या आता.
सांभाळते का याला?
ए पण बिगर लग्नाच पोरग झालंय रे.
हो,
आणि इथं हात बनवाय ना.
आणि 15 वर्ष झाले तरी पोरग व्हायना.
15 नाही हो, 5.
5 वर्ष आहे हो.
पोर व्हायना काय व्हायना
सहज आदाबलो होतो.
तुम्ही फिट्याला सोडून द्या, फिट्या भांगार झाला.
चला आपल्या घरी.
मग काय करता तुम्ही? दाखवता काय मग?
नाही मी नाही थांबत, पण त्याला सोडून नंतर फारकत द्या.
आणि हिला वाढ घेऊन ठेवायची आपल्या घरात नाही पाहिजे असले.
तुम्ही जावा, मला कसा कसा काय निलाव लावायचा ना माहितीये, तुम्ही जावा.
हा, मी हाय वहिनी सोबत.
नाही तुम्हाला आज कापला ना उभ्या ना तर माझं बी नाव सांगणार नाही.
हा
हा
माझं नवऱ्याचं तोंड हातच नाही मग बघ ना.
तू तर ये चौकीत, तुला बघते मग कसं आहे ते.
अयो, काय
तुला मग काय नाही पालती किलो
हा
लय तोड तोड करून बोलत ही.
खाईल का?
बोला की ना, माझं लग्न जमवायचं वाचा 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 तोंड चालत होता, आता बोला की.
वाटोळ झालं.
अगं लेकराला ताट आणि ती वेळ येते.
अरे मग त्याच्यामुळे मी म्हणतोय पोरग घेईन तिला दी हाकून इथून माव येड्याचं आई तुला सांगितलंय.
आण बाई ती पोरग आण.
ए काय म्हणली होती अगोदर?
हा, पहिला काय म्हणलं?
पोरग देते आणि मला त्याचा संबंध मिटला म्हणून.
पहिला हा नाही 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 पोरगं दे आता.
नको नको नाही नाही पोरग दी. हे पोरग आपलं ना, हिला लाव कान ठळा दोन तीन.
आपलं ए, दे.
सोड पोरग.
मी येतो, मी ना परत येतो.
आपण आहे तर गावातले सगळे.
जर तो पादरात घेशील का नाही?
अरे नीट धरून ना जरा. हा.
येतो येतो मी, तू पुढं
हिला नेऊन घाला गावाच्या बाहेर. जाऊन तिकडे. बस का झालं का तुझ्या मनात सुटतं?
हालणी अहो बुवा बाटा कुठं करी ती?
करते ती जर घरात घुसली असती घर नाही झालं असतं का?
अहो नाना, काय चाललंय?
फिटाल पोरग झालं.
बघ ना.
झालं ना?
आणि हिला मला तर दिवस दे गेलेले दिसले.
नाही, गेलती गेलती.
नाही नाही तिला नाही आलं.
डायरेक्ट डिजिटल.
गिफ्ट आलं, गिफ्ट.
बाई, गिफ्ट! आणि आजकाल पोरं गिफ्ट येतात काय?
आईचं पोरग
हा,
या
तिथे कुठं?
व्हॉट्सअप.
हाय
व्हॉट्सअप मेसेंजर
बाई, बघू बघू कसं दिसतंय.
अरे काय तुझ्या जिभेला हाड आहे का इथं माझ्या?
तिथे
बाई, शेपटी तर तुमच्यासारखंच आहे की.
ते दाखव ना, ती ते
ते नाही, इथं थोडी दाढी बी आहे ना.
मग असं वाटलं होतं तिकडे एवढं काळ होईल, तिथं बाय गोरी होती, पण याच्यावर गेलं
बाई,
हा
बघ.
गेलंय ना बाई, हे चांगलंय का?
राईटच गेलं
न्या घरी सांभाळायला.
माणूस मरण पण कलर द्यायचा नाही.
काय ग, केवढा आवाज चाललाय तिकडे, काय झालं?
हा, ओरिजिनल कलर आहे.
अगं हे बघ ना, त्याच पोरगं झालंय.
यांना पोरग झाले.
मला.
यांना
ठीक आहे ना, म्हणजे अरे देवा, बघू.
हात नकाला झोपलोय.
नाही, झोप झोप नाही. अगं सेम किती वाणी.
तू काय भावात पण करायला गेल तर का रे तिचं?
अगं पण दिवस
हा
अधून मधून जायचं भेटायला.
गेलेले माहिती नाही. अगं व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर आलंय.
कुणाचा व्हॉट्सअपवर
कसं काय पण व्हॉट्सअपवर आलंय.
व्हॉट्सअपवर पाठवले.
टेक्नॉलॉजी नवीन निघली, ती त्यांनी काढली.
हा, ती बाकीचं काय असू दे, पैसे दे नाही तर पोरग दे.
ए, आता ऐक ना,
आय देऊन टाका.
पैसे दिला अजून नाही.
बिल दिलंच नाही होय.
एक काम कर, इकडे कोणाला म्हण नको, ही पैसे नको नेऊ बाबा, नको उद्योग करू.
पोरग नाही ना ती.
यो की असे आपलं गपचिप ठेवू आणि ती हा ती सगळे दिले तुला काय म्हणते बिल मिटवून बाकीचे माघारी आण.
खर्च आहे बापा, खर्च आहे.
नाही तर मग तुला काय ठेवायचं ते ठेवू.
काय भानगड आहे ही?
बोका जाऊ द्या ते बोका.
होय की?
ती बाया गेली.
रस्त्याला बसून
अगं ते
काय ऐकतात
म्हणजे काय?
मला क्लिअर तर सांगा ना ना व्हॉट्सअपची काय भानगड आहे?
ना सांगा.
व्हॉट्सअप बिटसअप काय नाही. थिट्याचं पारू संग लफडं होतं, थिट्याला पोरग झालं.
आणि मग ते व्हॉट्सअपवर जुळलं होतं.
हा, चॅटिंग करून
पोरगी ठेवलं, बाई हाकलली, काय अन्याय केलेला माणसाने.
अगं आता तू सांभाळणार का आता?
मग कोण सांभाळणार?
जेवढ्या डेटाची गरज होती तेवढा ठेवलाय, मोबाईल दिला हाकलून.
का तुम्ही राहता सांभाळा?
सिम कार्ड ठेवलंय का फक्त?
मला माझं नाही येत.
हा ठीक आहे.
मी आपलं चालले इथं आवाज एवढा
यांच्या घरी जात जा, याला घेऊन कधी मधी.
सिम कार्ड ह्या मोबाईल मध्ये दिलंय का टाकायला?
हा
त्याला
सांभाळ बाई चांगला आता.
बाईने खुश व्हायचं तर फार तोंड दाखवलं.
तोंड टाकून टाकले.
नाही नाही होते ना खुश होते.
अहो, पोटचा गोळा, ती पोटचा गोळा असतो.
आणि गावात सांगा.
कधी ना कधी उलटणार.
ए, थांबा नाना
गावात सांगा, थिट्याकून रिचार्ज करून मिळेल.
अयो कुणाला
कुणाला आता देवा.
पाक माझी आबरू घालवली ग, पाक पाक.
त्याला आबरू मग माणूस पोरासाठी काय बी करतोय, मग गेली उलची आबरू, काय फरक पडतोय? पोरग भेटलं ना आपलं.
ठीक आहे, पण मला वाटलं नव्हतं तुम्ही असं असतं.
ते आज आहे का लय दिवसापासून आहे.
आम्हाला बी वाटलं नव्हतं.
चेहरा बोळान भानगडी सोळा ते.
चेहरा तर भोळा आहे त्यांचा. हा?
तसं नाही.
ए बाई, तुम्ही जावा. ए सर बाबा,
ती दत्तक आणलंय मी. जा तुमच्या घरी.
चल बाई चल.
इथं उतरून लागल्या उतरायला, ही खाली घे ती वरनी आधीच कमी इथं. हा
बर का, आता विषय एक राहिलाय, पोरा दुधच बघावं लागेल. मी गाय देतो पाठवून.
एकच देता का?
मग काय गाय देतो?
म्हैस बघा एखादी बस.
नाही, गाय बाजू लायकी गायची.
बर गाईच द्या मग. होता म्हणे तेवढी गावरान बघा.
हा, गावरान नाही.
हा, म्हणजे- नको नको.
जर्सी देतो ना.
सांभाळायला कधी बाईच बघितली तर गायच्या ऐवजी.
अजून दुसरं एक व्हायचं.
ते पोरगं नाही.
मग
फक्त बाई सांभाळायला लेकरा
वहिनी आहेच ना पण.
सांभाळतात, नाराज झाले लेकरू.
नाही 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 वहिनी सांभाळावं लागेल आता.
नाही, नाही.
बाई पण दुसरी आणायला लागले, काय अर्थ आहे मग याला?
जमन काय सांभाळायला?
वहिनीला पण
सांभाळा ना पण.
नाही नाही.
अरे झाला का तुम्ही? नका इथं भरपूर.
लोकांना आपल्याला बिगर नवसाचं आले.
म्हणजे आई तर पाहिजे का? असल्या आई तर आम्हाला नको.
मग कशाला पोटाशी घेतले त्याला? नको ते.
जरा घेऊन जा.
हो नाही नाही असू द्या, सांभाळा आता. शेवटी आप तुमच्या नवऱ्याच
टाकू नको ती बाई माघारी येऊन.
मग पोराच्या आई सकट परत आणून सोडू.
आई येईल परत ना मग.
परत आई आली मग.
तिथंच लिंबाखाली बसली. ते काय ते
अय, इकडे ये.
अय, नका नका
नका.
बोलायची का?
सांभाळते मी.
हा, नाही मग.
सांभाळतात काय नाही टेन्शन, सांभाळतात.
ते त्याला बी सांभाळेल आणि पोराला सांभाळेल.
नाही,
बाया कशी लय जाम आहे.
त्याला आता कसा सांभाळते फक्त बघा. गावाने अख्ख्या म्हणलं पाहिजे काय बाई नवरा सांभाळती. त्याला नाही तालावर नाचवला ना, माझं मी नाव सोना नाही.
का संधी घराच्या तो माणूस उघडा रस्त्यावर नाही आला पाहिजे.
हा तसा बी उघडा होतो बाहेर गेलो तो.
गपना.
रिचार्ज करून भेटत रे.
पाया पडा आणि आपलं मिटून घ्या.
कोणाच्या पाया पडा? नाही समजून सांगतो, जाऊ दे, लय चौघाला काम करू नको.
बोलू सुद्धा नका तुम्ही.
अरे
आता इथून पुढे तुमचा माझा काडीचा संबंध नाही.
आणि त्या पोराला व्यवस्थित जप. ह्यांना चार दोन जणांनाच माहिती आहे, इथं इथंच उड्या आणते ती. गावात नको बाबाट करू काही. तुला झालंय म्हण.
लोकांना काय डोळं नाही तर का?
अरे काय लोकांना चार, अरे ही चार टकूची इथं आले त्यांनाच माहिती, काही गावात बाबाट करते का काय तेव्हा?
हा, एका दिवसात 9 महिन्याचं लेकरू कुठं आलं? हा, तुमचा ना आज माझ्या, तुमचा आणि माझा तर संबंधच संपला. आजपासून तुम्ही माझ्यासाठी मेले. आता ही लेकरू फक्त का सांभाळायचंय का तर ह्याला आईची गरज आहे म्हणून.
माझी इज्जत म्हणून.
हा, तुमची इज्जत कशाची?
हा असं
आजपासून तुम्हाला इज्जत काय असते कळन.
तुला बी कळन.
हा
पण तिथे मी काय म्हणते, खरंच व्हॉट्सअपवर पोरग होते.
हा हा होत्यात ना, तुम्हाला पाहिजे का?
आम्हाला नको, आम्हाला नको, पण हे बरं आहे ना आपलं व्हॉट्सअपवर आले आले.
नाही बघा होत लागत असले. हा हा
घ्या मग, घेऊन जावा
नाही मला नको,
मोबाईल आहे का तुमच्याकडं? घेऊ का ऑर्डर देऊ का पुढं?
नको नको, मला नको वाट,
अहो काय बोला तर राव तुम्ही.
चला आपण इंस्टाग्रामला जाऊ.
हा जा तो का ते त्यांना बी माहिती त्याच्यातलं.
हा तिथं दोन दोन होते सुरू.
नको बाई मला,
हा जो नाही नाही जा जा जा
अहो
नाही नाही,
जा.
चला ना. हो हो हो
नको नको नको, हा नको नको.
नाही बरं आहे, जे जा.
हो बाई हो.
तुम्ही, जावा. माझं डोकं गुटलंय, माझं टेन्शन आले मरणाचं.
गोळ्या आणू का गावातून?
विषाणा विषाण पाजा मला आता.
अशी दावल्यावर नको करून. अरे कमी पराक्रम झालाय का माझा यो?
तुम्ही निघा इथनं, तुम्ही उठा, निघा.
मला नाही जायचं आता. ही पोर स्वर सोडून कुठं जाती?
नाही जायचं तर हा
तुला गोळ्या घेऊन येऊ का
म्हणलं ना, झेर आणा आणि पाजा.
आता? जर पाजून ह्याला कोण सापडी म्हणजे परत त्याच्या आई आणा घरी इथं.
हा, डोक माझं पाक वाटोळ, माझं वाटोळ करून टाकलं पाक.
बरं मी काय म्हणते, ते खरंच होत आहे काय व्हॉट्सअपवर?
हा बोला की. हो होतात ना, तुम्हाला पाहिजे का?
अहो तुमच्याकडून नकोय, माझा नवरा आहे ना मला.
हा नाही म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं कळत नसेल ना,
मला मला होत नाही त्याच्यामुळे विचारते मी.
ए चल घरी, व्हॉट्सअप इन्स्टॉल केलं मी, चल.
असं आहे का? हा
केलंय काय?
पाया पड.
चला.
हा जा जा जा. चांगलं एक एक येत.
बघा कसं गाव आखत थुकाय लागलंय मस्कऱ्या.
अरे त्याच्यातली मला माहिती, त्याच्यामुळे चौकशीला येते. ह्यांना का मोबाईल चालवता येतात का?
माहित आहे किती. जा बाई तुम्ही शाना, आम्हीच येड.
हे किती मान भेटतोय तुला माहिती आहे? किती गिराक येतं इथं? ह्यांना मोबाईलची काय बटन तरी दाबता येतात का?
काही दिवसांनी कुत्र्याला किंमत असेल पण तुम्हाला किंमत मिळायची नाही या गोष्टीमुळे.
यांना तुलाच नसन, माया इतकी किंमत कोणालाच नसन.
हा हा होय की. अशा बाया करत हिंडा की आणि लेकरं पैदा करत आणि या माया माग सांभाळ.
मग तू आहे ना सांभाळाय, तू येऊ नको मी.
मग मग तुम्ही लोकांची लेकरं काढणार, मी सांभाळाय रिकामी येवे.
अरे त्याला काय होतंय?
हा
तिथे चला चला ना आता बाजार आहे ना, कवर गप्पा मारतो.
हा चालेल, तिला डोक्याच्या गोळ्या आणतो.
नाही काय नाही, तीच झाला दुसरं व्हॉट्सअप करून येऊ.
हा हा म्हणजे कोणाला माहित नाही काही.
म्हणजे नंबर हा अजिबात नाही. तुम्हाला माहिती आहे म्हणून सांग.
हा चला मग चला. हा नाही बरोबर आहे, चल.
कुठनं पिढ्या झाली बाई.
कसं दिसत आहे हो?
दिसताय तुमच्या लेकरावानी.